तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये राहुल श्रुती ब्लॉगमध्ये. आणि माझ्या बाल्कनीला मस्त सजवण्यासाठी मी काही प्लांट्स आणलेले आहेत, झाडं आणलेले आहेत. तर हे आहे पिंक गुलाबी गुलाब, हा आहे येल्लो गुलाब, त्याचबरोबर कोरफड आणली आहे. हे छान असं झेंडूचं झाड आहे आणि हे आहे मनी प्लांट, माती आणि हे दोन कुंडे आणले आहेत कारण की मला बाकीची झाडंही कुंड्यांमध्ये लावायची आहेत. सो आता मी झाड लावते, मस्त बाल्कनी छान सजवून टाकते, मस्त हिरवीगार. तर आता मी सुरुवात करते आता झाड लावण्यासाठी. तर हे आहे माझं झेंडूचं झाड, हा आहे पिवळा गुलाब, त्याचबरोबर कोरफड ही आपल्या आयुर्वेदिक झाड आहे आणि आपल्या शरीरासाठी खूप चांगली आहे, त्याच्यामुळे मी सगळ्यात आधी कोरफड घेतली कारण मला हवीच होती कोरफड. सो मी पहिली कोरफड घेतली आहे. त्याचबरोबर मनी प्लांट, मस्त छान फुललेला मनी प्लांट आहे हा. आता मी सुरुवात करते झाडे लावण्यासाठी. तर मी हे असं आयताकृती कुंडी घेतलेली आहे. मला गुलाबाची दोन्हीही झाडे एकाच कुंडीमध्ये लावायची होती, त्यामुळे मी हे एक अखंड असं मोठंच आयताकृती कुंडी घेतली. त्याचबरोबर हे दोन राऊंड शेपमध्ये दोन कुंड्या घेतलेल्या आहेत, एक झेंडूसाठी आणि त्याचबरोबर एक कोरफडसाठी. तर आता सुरुवात करते मी झाड लावण्यासाठी. आपल्या आयताकृती कुंडीमध्ये मी आधी माती टाकून घेते. आणि खूप मजा येते मातीमध्ये हात जसं हे करताना, खूप छान वाटतंय. आणि मला झाडं लावायला खूप आवडतात, झाडं लावण्याची खूप आवड आहे मला. त्यामुळे म्हटलं मस्त बाल्कनी आहे तर बाल्कनीमध्ये असे छान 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 ग्रीनरी करून टाकूया, बाल्कनी पूर्ण अशी नर्सरीनी भरून टाकूया. त्यामुळे मी आता ही सुरुवातच आहे, अजून खूप छान छान अशी झाडं मला लावायची आहेत खरं तर. आणि ह्या कुंडीमध्ये मी दोन्हीही गुलाब लावणार आहे, गुलाबी गुलाब आणि पिवळा गुलाब, असे दोन्हीही गुलाब मी लावून टाकणार आहे. त्यासाठी मी स्पेशल ही वाली कुंडी घेतली. तर तर एका बाजूला मी गुलाबी गुलाब लावलाय. बरोबर लावले ना पप्पा?
तसाच. मधूनच ठेवायचा, मधूनच.
बाजूने माती टाकायची ना?
काय त्याला काय नाही होत. त्याला काय नाही होत. हम्म.
तर फायनली झेंडूचं फुलं झाडही लावून झालंय, बाजूला ठेवते. आता ह्याच्यामध्ये कोरफड लावते. कसं होईल? तर फायनली कोरफड ही लावून झाली आहे, ती पण ठेवते आता बाजूला. ग्रीन डायमंड खत आहे हे, आता खत मी त्याच्यामध्ये टाकते.
पाहिजे.
गांडूळ खत आहे ऍक्च्युली हे. बघा गांडूळ पण आले त्याच्यात, गांडूळ खतच असतं ना. तर ही राहिलेली माती वरून थोडी थोडी टाकते. तर फायनली आपली झाडं झाली आहेत लावून मस्त अशी छान असं. आणि मी पहिला अनुभव आहे हा, मी फर्स्ट टाइमच झाड लावलंय. बघू शकता फायनली आपलं मस्त नर्सरी झाली आहे, छान छान अशी झाडं लावून झालेली आहेत. आणि मी खूप खुश आहे, मला खूप बरं वाटतंय, कारण बाल्कनीमध्ये आता मस्त मस्त तुळस तर झालीच आहे लावून, त्याचबरोबर ही छान छान फुलं आहेत, झेंडूचं फूल, कोरफड, त्याचबरोबर मनी प्लांट. आता मी बरोबर सेट करून ठेवते आणि तुम्हाला दाखवते.
तर असं रेडी झालेले आहेत मस्त झाडं लावून. तर त्या साईडला त्यांनी मनी प्लांट ठेवलाय, इथे कोरफड आणि इथे झेंडू आणि आपली गुलाब. आणि राशीची इथे खेळत चाललाय, भांडी कुंडी खेळतीये. आज सुट्टी आहे ना शाळेला, त्यामुळे आज तिला मस्त खेळण्यासाठी परमिशन आहे. आणि ते गुलाब पण छान लावलेत. मस्त. आणि इथे एक छोटी कुंडी आहे, त्याच्यामध्ये आम्ही लावलेले आहेत धने, म्हणजे आपली कोथिंबीर. पण आताच एकत्रच आता हे झाडं लावायची होती म्हणून मी डायरेक्ट कोथिंबीर पण लावून टाकली. कधी येईल तेव्हा येईल, पण ठीक आहे. पण हे मस्त मस्त अशी झाडं लावून झालेली आहेत. झेंडू पण छान फुले आहेत आणि मेन सुगंधित आहेत झेंडू. हा पिवळा गुलाब आणि हा गुलाबी, हा बेबी आणि इथे आहे मनी प्लांट. ठीक आहे. आणि झाडं लावण्याची मज्जाच वेगळी असते. म्हणजे आपण आपलं एवढं बिझी लाईफ असतं, आपला सतत मोबाईलमध्ये असतो, त्याच्या व्यतिरिक्त हे झाडं लावणे म्हणजे ही खूप छान एक सवय आहे आणि मला ते खूप आवडले पर्सनली आणि खूप समाधान मिळतं. हाय हाय. <laughs> खूप छान समाधान मिळतं झाडं लावल्यानंतर. मला तर खूप आज इतकं बरं वाटलं ना की खूप छान वाटलं आज मला झाडं लावल्यावरती आणि प्रसन्न वाटतं. मेन म्हणजे जशी फुलं छान फुललेली असतात, टवटवीत असतात, तसंही आपलं आयुष्यही तसंच फुलावं आणि टवटवीत राहावं असं मी देवासमोर प्रार्थना करेन सगळ्यांसाठी. आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ इथे संपवते. आनंदी राहा, खुश राहा आणि तुम्हीही एक झाड आवर्जून लावा. झाडं लावण्याचा आनंद जो वेगळा असतो ना, तो कशातच नाही, तसा आनंद कशातच नाही आणि तो आज मी अनुभवलाय. मला खूप छान वाटलं आज झाडं लावल्यावरती आणि माझी इच्छा होती अजूनही भरपूर झाडं लावण्याची माझी इच्छा आहे. तर नेक्स्ट टाइम बघूया कधी लावायला भेटेल ते. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा. बाय.